Hi YouTube family, Rani Dahifale व्हिडिओजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तर हे पहा, जे कोणी नवीन ब्लाऊज शिकत असेल, नवीन शिकणारे असतील किंवा समजा स्टार्टिंगच करत असतील, त्यांना मी थोडीशी माहिती सांगणार आहे. आपल्याला नवीन शिकताना काय काय लागतं, काय काय नाही. मेन म्हणजे हे पहा, असा टेप लागतो पहिल्यांदा स्टार्टिंगला. या टेपच्या साहाय्यानं माप घेतलं जातं. हे आहे टेप आपला 5 फुटाचा. तर अशी हे पहा, हे खून आहे म्हणजे 1 इंच, हे 2 इंच. हे टेपची तर पूर्णच माहिती असतेच प्रत्येकाला. 1 इंच, 1.5 इंच, 0.75 इंच, 1.25 इंच हे माहीतच असतं प्रत्येकाला. असं आपल्याला चॉक्स खडू लागतात त्या टाईमला. केचपेना, सहसा केचपेना, पेन्सिल, पेन वापरायची नाही, कारण की ज्यावेळेस आपण पेपरवर मार्कआउट करतो त्या टाईमला म्हणजे पेपर कटिंगच्या टाईमला खालीवरी होतं, त्या टाईमला बरोबर कटिंग येत नाही. त्याकरिता फक्त हे चॉक्स वापरायचा. हे चॉक्स वापरल्यानं बरोबर आपल्याला कटिंग करता येते. त्याकरिता चॉक्स म्हणा, खडू म्हणा, तुम्हाला जे सोपं जाईल त्या पद्धतीमध्ये. कातर लागते. कातर हे तुम्ही तुमच्या एक जर पेपर कटिंगला कातर जर यूज केली तर पेपर कटिंगचीच कातर अलग ठेवायची आणि आपल्या कपड्यावरची, ब्लाऊजवरती किंवा अस्तरवर म्हणा, पहिल्यांदा स्टार्टिंगला तर आपण साधेच ब्लाऊज कट करतो, त्यासाठी वेगळी कातर ठेवा सहसा तर तुम्ही, आणि पेपर कटिंगची कातर अलग ठेवा, कारण की पेपर जे आपण कट करतो ते कात्रीनं व्यवस्थित कपडा कापला जात नाही, खालीवरी खालीवरी होतो. त्याकरिता तुम्ही पेपरची कातर अलग ठेवायची. साधी भेटते बाजारामध्ये, साधी घ्या, खूप भारीची घेऊ नका. साधी हलकी घेतली तरी चालते. पेपर कटिंगसाठी काही तेवढी भारीची कातर गरज नाही. आणि मेन म्हणजे आपल्याला हे पेपर, हे असा पेपर असतो. न्यूजपेपर तुम्ही घ्या सहसा तर पहिल्यांदा शक्यतो न्यूजपेपरवरच कटिंग केली जाते.
मी एखादी व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर मी तुम्हाला न्यूजपेपरवर कटिंग करून दाखवीलच. हे पहा, अशी आपल्याला फोल्डिंग करावं लागते. दुसऱ्या काही टिप्स साऱ्या तुम्हाला काही टिप्स पाहिजे असतील तर ते मी उद्याच्याला सांगेन की एकदम सोप्या पद्धतीत ब्लाऊजची पेपर कटिंगची घडी कशी टाकायची कशी नाही आणि ते कोण्या साईडकडून घडी कशी घ्यायची कशी नाही आणि आपल्या बाजूकडून आपल्या साईडकडून बंद बाजू घेतली जाते आणि पुढच्या साईडकडून ओपन बाजू राहते. हे आपण नवीन शिकणाऱ्याला हे कन्फ्यूज होते. हे पहा, हे जे बाजू आहे ते पुढची साईड राहते आणि ही जे बंद बाजू आहे ते आपल्या साईडकडून राहते. मला जर असेच ब्लाऊजबद्दल म्हणा किंवा पिको फॉल याच्याबद्दल जर असे काही व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील त्याच्यानुसार मी बनवील. आणि तुम्हाला जर काही पॅटर्न लागत असतील ते पॅटर्नसुद्धा आपल्याकडं तयार आहेत. ऑर्डर करायची असेल तर तुम्ही ऑर्डरसाठी आपल्या कमेंटमध्ये हाय टाका किंवा तुमचा नंबर वाट लावून द्या, नंबर पत्ता तुम्हाला त्याच्यानुसार पूर्ण प्रकारचे आपल्याकडं पॅटर्न अवेलेबल आहेत. ब्लाऊजचे सर्व कटिंग आहे माझ्याकडं. नवीन शिकणाऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. किंवा समजा आपण घरच्या घरी जर ब्लाऊज शिवत असाल त्यासाठी सुद्धा खूप मस्त एकदम सोप्या पद्धतीत आणि तुम्ही अर्ध्या तासाच्या आत तुमची ब्लाऊजची कटिंग करून घेसाल तुम्ही. एवढ्या सोप्या पद्धतीत आपली पेपर कटिंगचे पेपर तयार आहेत, पॅटर्न पूर्ण. चला तर मग बाय, भेटूत अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कसा नाही नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते पण सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांना कोणाला पॅटर्न पाहिजे असतील त्यांनी आपल्या कमेंटमध्ये सांगू शकता की पाहिजे आहे म्हणून, तर त्याच्यानुसार पॅटर्न भेटतील तुम्हाला, सर्व प्रकारचे आहेत आपल्याकडं. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटू अशाच एखादी ब्लॉगमध्ये. बाय.